पावसाने ना काळी पण पडले आणि हे बघ मस्त तयार झाली आहे. पण हे वारा वगैरे होता ना, सगळी आडवी पडले. एक पिकलं आहे पण नशीब आज आलो आहे. मस्त पिकलं आहे. कलर तर बघा, आज हा पिकून फुटून गेला असता, खराब झाला असता. ही एक शेंग आहे, ही पण काढून घेऊया. शेतावरती जायचं आहे, निघूया. बरं बसा. काय रे,
एक डॉलर काढून टाकला, बसवून घ्यायचा.
You you you.
तुझा पाय बसव आधी. दुसऱ्याला सांगता डोला दुसरा बसवून घ्यायचा ना, तुझा पाय आधी बसव.
चला, आई आधीच गेले वरती नाचणीमध्ये आणि बघू आता नाचणीमध्ये जाऊन थोडंसं नाचणी बघूया, कारण काल ना पाऊस झालाय. You you काल संध्याकाळीच पाऊस पडायला लागलाय आणि पावसाने पूर्ण वाट लावून टाकलाय. आता मी बघत परत जाऊन नाचणी कशी काय आहे ना ती बघता, चांगली असली पाहिजे. आणि काही शेंगा वगैरे असतील किंवा चिबूड वगैरे काय भेटलंच तर बघू. जवळजवळ दहा वाजलेत आणि ऊन पण मस्त पडायला लागलं. हा असा रस्ता आहे बघा, हा इथून रस्ता आणि इकडून आपला इथे भात होता ना, तर त्या भाताच्या इथे जायला रस्ता आहे. त्या पूर्ण सगळीकडे साड्या लावून टाकलेल्या आहेत. म्हणजे कुंपण असतो ना शेताला, तो कुंपण केलेला आहे. साड्यांचा कुंपण इझी पडतो. आता तुम्ही सगळीकडे शेतांना कोकणामध्ये हे साड्यांचंच कुंपण बघाल. हा बघा, आपण पोचलो इकडे आणि हे दोन चोंडे भाताचे होते, ते कापून झालेत. चला आतमध्ये जाऊया.
हा इकडे वरचा एक बांध आहे, तो नाचणी आहे, नाचणी झाली आहे. हे बघा, ही कालच्या पावसाने ना काळी पण पडले आणि ही बघा, मस्त तयार झाली आहे. पण हे वारा वगैरे होता ना, सगळी आडवी पडले. ही इथे आहे आणि हा इकडे भात होता, हा खालच्या चोंड्यामध्ये पण भात होता. भात तर कापून झाला, भात घरी कापून नेल्याच्या नंतरला पाऊस आला, ते एक बरं झालं. आणि असं वातावरण आहे. हा आपल्या इथला फणस, ही बघा ही वरी आहे, मध्ये मध्ये दिसते ना ती. आणि आईने ना इकडे पुढे चिबडाची पण वेल लावलेली, तिला बघूया काही चिबूड वगैरे लागली आहेत का. इकडे हा इथे कच्चा दिसतोय, हो मस्त तयार झालाय, आता काढायला होईल. आणि हा एक पिक्का पण मिळालाय, हा बघा हा एक पिकलाय, पण नशीब आज आलोय. हा मस्त पिकलाय, आपण काढून घेऊया. हम्म, हा बघा थोडासा खाली ठेवलेला ना तिकडे, आता खराब होत आलेला आणि पिकलाय पण मस्त, चांगला आहे, भारीच. आल्यासारखं काहीतरी मिळालं. कलर तर बघा, आज हा पिकून फुटून गेला असता, खराब झाला असता, कारण काल पाऊस पण पडला होता. चला आपल्याला आल्यासारखे एक चिबूड तर मिळाला आहे मस्त पिकलेला. हा एक तयार होईल, हा एक चार पाच दिवसात तरी पिकेल. पिशवीत टाकून घेऊया. आणि आता शेंगा वगैरे काय आहेत का ते बघूया. इथे खाली पण एक आहे, पण ह्याच्यावरती अजून हा एक आहे पण लहान आहे. तिथे एक आहे, लहान आहेत बाकीचे. आता हा एक बांध आहे खाली नाचणीचा. आणि ऊन आता बघा दहा वाजायला आलेत आणि ऊन एवढा लागतोय ना, खूप ऊन लागतोय. यंदा नाचणी चांगली नाही आहे. ही बघ, ही सगळी इथली पिसुरडी झालीत ना या बांधातली, पूर्णपणे कणसं एवढी चांगली नाही आलेत.
हा कोंबड्यांचा वगैरे सगळा कचरा असतो ना तो भातामध्ये टाकायला आणलेला आहे, कोंडा आणि शेंगा बघा मस्त आहे. चला ह्या काढून घेऊया, जून जून आहेत ना त्या काढूया. ही एक शेंगा ही पण काढून घेऊया. पिकलेल्या सगळ्या काढू ना ग. ही बाई काय ही आहे, ही पण आहे ते. कारण काल पाऊस पडलाय त्यामुळे वाट लागणार आहेत. आणि ही जी सुकली आहे ना ती तिळी आहे, ज्या काळ्या तिळ्या असतात ना ते आहेत, त्या पण कापायला झाल्यात. हा तरवा होता, तरवा सगळा टिपून झालाय. हे जोंधळे होते, पण हे जोंधळ्यांची अवस्था बघायची, पक्ष्यांनी सगळं खाऊन टाकले ते बघा, दाणे काहीच नाही ठेवले. ही पिशवी लावले ना तो त्याच्यामध्ये असणार आहे, तो बियाला ठेवलेला असणार आहे. ह्या गावठी चवळी आहेत ना, त्याला चव पण मस्त असते. ह्या काही काही आहेत सुकलेल्या, त्याचे दाणे काढून मग भाजीला ठेवणार, शिजवून खायला पण भारी लागतात. आज पण पाऊस येईल, आज पण एवढा गरम होतोय, आज पण पावसाची चिन्ह आहेत. हे बघा कणस, हे बघा पावसामुळे ना हे दाणे आहेत ना ते दाणे सगळे पडतात. हे बघा काळे पण पडतात. हा बघा हा काळे बघा पूर्ण कसं झालंय, हा पण येते. हे बघा मस्त अशा शेंगा कच्च्या असतील ना कवळ्या, त्या पण खायला खूप भारी लागतात. हा काल पाऊस पडला ना, काय काय जणांची भातं पण कापलेली आहेत, ती पण भिजली आहेत. म्हणजे आता हे सरायचे दिवस चालू आहेत आणि सरायच्या दिवसामध्ये जर पाऊस आला तर जो चांगला आपला जो पीक आलेला असतो ना घ्यायचा, त्याची पूर्ण वाट लावून टाकतो.
अजून सांगितले दोन तीन दिवस पाऊस आहे, पाऊस यायला नको खरं तर, कारण शेतकरी वर्षभर मेहनत करतात आणि त्या मेहनतीवर असं पावसाने पाणी फिरवलं ना तर काय अर्थ पण नाही. हातातोंडाशी आलेला जो पीक असतो तो पीक पूर्ण म्हणजे आता आत्ता बघाल ना नाचणी, तर नाचणी पण कालच्या पावसामुळे काळी पडले, त्यामुळे अशी वाट लागते. आणि हा असा ओव्हरऑल पूर्णपणे व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
हे टाकतोच शेंगांचं आता ह्या हिरव्या हिरव्या
हा एक छोटा चिबूड मिळाला आहे, तो आता कापूया.
शेंगा
चांगला आहे आपण, दोन मिळाले तसे पण, हा एक आहे आणि तोही दुसरा एक आहे. हा इथेच कापून खाऊया. काय शेंगा आहेत का? पावसाचं वातावरण झालं आहे पुन्हा. हे बघा ढग बघा इकडे पण. ही अशी आपण जी कणसं जमवतोय ना ती काढून लगेच येते सुकत घालायची, म्हणजे थोडंसं त्यांना ऊन लागेल. एवढा भाग आहे अजून. आणि हा मध्ये आहे ना हा उडीद आहे. हे बघा ह्या उडदाच्या शेंगा बघायच्यात कसे, ह्या हिरव्या आहेत ना, ह्या ह्या उडदाच्या शेंगा आहेत. ही वरी आहे, हे बघा. तिकडे पण तिकडे विशाल आहे आणि कुंदात्य आहे, ते लोक तिकडे नाचणी त्यांची टिपतायत.
चाय घे राजू, तू बघ तांब्या.
कणसं टिपून तर झाले, पण ओली आहेत ना, हे काय ओली आहेत पूर्ण.
पाऊस आहे ओली असतील काय बाबा.
आणि ही इथे पण. तर चला, थोडंसं काम केलं आहे. आई थांबली आहे इकडे. मी आता हा जो तुम्ही हऱ्यामध्ये बघ गवत जो बघितलं ना, जो पेंड्याचा भुसा होता भात वगैरे झोडल्याच्या नंतर, तो सगळा आपण पुन्हा भातामध्ये टाकला. आणि कणसं थोडीफार आहेत, काल पावसाने वाट लावली आहे, पण जेवढी होतील तेवढी शक्यतो आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि मग ती नंतरला झोडणार. तर अशी आता कोकणाकडे सध्या सराईची कामं चालू आहेत. एक ते दोन दिवस जातील अजून कणसं टिपायला, त्याच्यानंतर ती सुकवणार आणि मग झोडणार. तेव्हा आपल्याला मग नाचणीचा जो फायनल प्रोडक्ट असतो ना तो मिळतो. पण पाऊस खरं तर यायला नको. आता दोन तीन दिवस अजून पाऊस सांगितलाय, पण पाऊस आला नाही पाहिजे. पाऊस आला ना तर पूर्ण वाट लावून टाकणार सगळी. कारण शेतकरी जो मेहनत करतो वर्षभर, तर त्याचा जो पीक घ्यायचा टाईम असतो ना, त्यावेळेला पाऊस आला मग वाट लागते. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशी गावाकडची निवांत लाईफ आहे. चला.